yawal शहरात गुरुवार दिनांक अकरा जानेवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता Udhav Balasaheb thakre सेनेच्या वतीने महाराष्ट्र राज्याच्या सोळा आमदारच्या अपात्रतेसंदर्भात लागलेल्या निकालाचा निषेध करण्यात आला व विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरुद्ध घोषणाबाजी करण्यात आली. संपूर्ण देशाचे लक्ष लागलेल्या महाराष्ट्रातील सोळा शिवसेनेच्या आमदारांच्या अपात्रतेच्या संदर्भातील निकाल काल जाहीर झाला व यात Udhav Balasaheb thakre गटाच्या शिवसैनिकांना मोठा धक्काच बसला. सर्व आमदार हे पात्र ठरले. तेव्हा याच्या निषेधार्थ आज दिनांक अकरा जानेवारी गुरुवार रोजी सायंकाळी साडेपाच वाजता yawal शहरातील भुसावळ टी पॉईंटजवळ Udhav Balasaheb thakre गटाचे शिवसैनिक एकत्र आले आणि त्यांनी महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निषेधार्थ घोषणाबाजी केली आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जाहीर केलेल्या निकालाचा निषेध करण्यात आला. यावेळी शिवसेना Udhav Balasaheb thakre गटाचे शिवसेना शहर प्रमुख जगदीश कवडीवाले, उपजिल्हा प्रमुख गोपाल चौधरी, नायगाव येथील माजी sarpanch L V Patil, D M Patil, Vinod Patil, Hemant Patil, Bhaskar Sonawane, Shivaji Patil, Ismail Tadvi, Shubham Gotmare, Sharad Koli, Pravin Lonari, Santosh Dhobi, Yogesh Chaudhari, Pintu Kumbhar, माजी नगरसेवक सुनील बारी, योगेश पाटील, जिल्हा उपप्रमुख युवा सेना सागर देवांग, माजी तालुका प्रमुख कडू पाटील, प्रल्हाद बारी, आर के चौधरी सर, युवा सेना तालुका प्रमुख डॉक्टर विवेक अडकमोल, मयूर खर्चे, नारायण फेगडे, सचिन कोळी, भाऊसाहेब धनगर, नथ्थू धनगर, शिवसेना प्रसिद्धी प्रमुख संतोष वाघसह मोठ्या संख्येत शिवसैनिक भुसावळ टी पॉईंटजवळ एकत्रित आले होते.
दादा दादा जय महाराज. भाऊचं नाव नाही घेतो पाहिजे, भाऊ त्यांचं नाव तुमचं पहिले. या. दादा तुम्ही घेतो.
चालू आहे आयुष patel.
येत आहे का? या या या. अरे, ते चेटणार नाही राहू दे, चपलाच मारा रे. अरे, चपला मारा.
या नार्वेकर भडव्याचं करायचं काय? अरे, भडव्याचं करायचं काय? उद्धव साहब, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं.
सुनील, पाहू नको.
मित्र हो, कालचा दिवस हा भारतीय राज्यघटनेतील डॉक्टर बाबासाहेबांच्या घटनेचा.
शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी राहुल नार्वेकर यांच्या विरुद्ध जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.